येळावी गावचे सुपुत्र, आमचे मार्गदर्शक लोकनेते माननीय विजयराव अण्णा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री हनुमंतराव विठ्ठलराव चव्हाण chairman, Shri Vishwas Pandurang Patil vice chairman, Shri Ashok Shivaji Patil सचिव, संचालक मंडळ श्री दिलीपराव लक्ष्मणराव पाटील, श्री सुरेश विष्णू सूर्यवंशी, श्री रमेशराव लक्ष्मणराव शिंदे, श्री भीमराव नारायण माळी, श्री अनिल शिवाजी पानसे, श्रीमती प्रभावती नरहरी जाधव, श्री भीमराव आनंदराव पाटील, श्रीमती मनीषा विश्वास पाटील, श्री सुधाकर धोंडीराम जवळेकर, निमंत्रित सदस्य श्री विलास गोविंद माने, श्री बाबासाहेब शंकर पाटील, सर्व सभासद कर्मचारी हितचिंतक. शुभेच्छुक Yelavi grape growers cooperative society, Yelavi, तालुका तासगाव, जिल्हा SANGLI.